वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली.
वा वा वा.
गावाने वेशीला केलेले वंदन होता तू.
वा.
गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन
वा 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 वा.
येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली.
वा वा.
वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी.
वा वा.
फळ्यावरून अक्षरे उतरली, आली तुझिया चरणासी. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. फळ्यावरून अक्षरे उतरली, आली तुझिया चरणाशी.
वा.
त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली.
हो. वा, क्या बात, क्या बात, क्या बात.
वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. जिथे जिथे तू शिकला ते सगळे मान तुला देते.
वा.
तुझ्यामुळे ही जगास कळली बुद्धाची धरती.
वा वा वा.
भारत रत्न या बहुमानाची, भारत रत्न या बहुमानाची उंची वाढवली.
वा वा वा, क्या बात, क्या बात.
वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली.
वा वा वा.
मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले.
वा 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 वा, क्या बात.
निर्मळ होतं का ते? गोड नव्हतं ते, जातीयता होती त्यात, अशुद्ध पाणी होतं. बाबासाहेबांचा स्पर्श झाला आणि ते पाणी पवित्र शुद्ध झालं.
क्या बात, क्या बात, क्या बात.
मनुस्मृतीचा जाळून कचरा हिरवळ केली तू. महाडचे ते अशुद्ध पाणी निर्मळ केले तू. परंपरेच्या चिखलामधली, जातीयतेच्या चिखला मधली नौका सोडवली.
वा.
वा लेकरांसाठी तू हयात घालवली. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना. शेवट.
वा, वा, वा.
शेवट. मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना, जळत राहिला किती र बाबा सूर्य आम्हाला देताना.
वा. वा, वा.
मुले स्वतःची गेली अमुचा बाप तू होताना, जळत राहिला किती र बाबा सूर्य आम्हाला देताना. अरे जाताना तू तुझी लेकरे, जाताना तू तुझी लेकरे बुद्धाला सोपवली.
वा, वा. वा, वा, वा.
भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली, हयात घालवली बाबा.
वा, वा.
स्वप्न.
वा.